श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, उद्या आहे श्रावण महिन्यातील चौथा सोमवार आणि या चौथ्या सोमवारी तुम्हाला असा एक खास उपाय तुम्हाला करायचा आहे. एक फळ आहे जे तुम्हाला उद्याच्या दिवशी कुठेही मिळालं तर ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. त्या फळाला बघून दुर्लक्ष करू नका, कारण की अतिशय महत्त्वाचं असं हे फळ आहे. आणि श्रावण सोमवारी, चौथ्या श्रावण सोमवारी जर ते तुम्ही घरी घेऊन आलात तर तुमचं नशीब पालटणार आहे. तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि धन वैभव सारं काही तुम्हाला बघायला मिळणार आहे. तुमचं कितीही फुटलेलं नशीब असू द्यात, कितीही तुमचे स्टार खराब असू द्यात, पण एकदा का हे फळ तुमच्या घरामध्ये आलं की तुमच्या घराची अगदी कायापालट होणार आहे. कारण की एवढं चमत्कारिक हे फळ आहे आणि भगवान भोलेनाथांना तर अतिशय प्रिय आहे. यामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास आहे असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, हे फळ कोणतं आहे हे अधिक माहिती पुढे मी सांगणार आहे. त्यांना त्या फळाला तुम्हाला घरी कसं आणायचं आहे, कशी त्याची पूजा करायची आहे याची सविस्तर माहिती आपण बघूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा लाभ हा झाला पाहिजे. तर मित्रांनो, आपल्याला तर माहीतच आहे की श्रावणी सोमवारमध्ये कोणते कोणते आपण उपाय करत असतो. भगवान भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी आपण जे काही हवं नको ते सगळं काही करत असतो. पण एक असं फळ आहे ते भगवान भोलेनाथांना अतिशय प्रिय फळ आहे आणि ते आपण जर फळ या दिवशी घरी आणलं तर भगवान भोलेनाथांच्या सहित बालगणेश, माता लक्ष्मी या सगळ्यांची एकत्रित कृपा ही आपल्यावरती होणार आहे. तर मित्रांनो, श्रावणी सोमवारमध्ये आपण शेवटच्या सोमवारी आपण महादेवांच्या पिंडीवरती बेलपत्र अर्पण करत असतो. बेलपत्राचं विशेष असं महत्त्व काय आहे हे आपण सगळे जाणतच असता. पुराणानुसार बेलाचे झाड थेट माता पार्वती मातेसमान मानले गेलेले आहे. बेलाची पानं म्हणजे त्रिदलपत्र आहेत. ती तीन पाने म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचे प्रतीक मानले जातात. काही जण त्यांना तीन गुणधर्मही सांगत असतात, म्हणजेच काय, सत्व, रज आणि तम. शिवपूजेत जेव्हा आपण हे त्रिदलपत्र अर्पण करतो तेव्हा आपली सर्व पापे नष्ट होतात, दुःख दूर होतं आणि आयुष्यात सुखशांती समाधान आपल्याला प्राप्त होत असतं, असं आपल्याला आपण स्कंदपुराणामध्ये सुद्धा ऐकत आलेलो आहोत. त्याचप्रमाणे बेलपत्र अर्पण करण्याचे फायदे म्हणजे आपल्या शरीरातील नकारात्मकता नष्ट होत असते, घरात लक्ष्मीचा वास येत असतो, आरोग्य चांगले राहत असते आणि पिढ्यानपिढ्या पापाचा क्षय होत असतो. तर मित्रांनो, बेलपत्राचं महत्त्व आपण सारे जाणतच असता, पण याच बेलपत्राला एक फळ येतं, त्याला म्हणतात बेलफळ.
आणि सोमवारच्या दिवशी हे बेलफळं जर तुम्ही घरी आणलं तर त्याचा दुगणित फायदा हा तुम्हाला होणार आहे. म्हणजे जेवढं तुम्ही बेलपत्र अर्पण केल्यानंतर तुम्हाला त्याचा फायदा होत असतो, त्याच्या दुगणित फायदा हा ते बेलफळ जे आहे ते तुम्ही या दिवशी घरी घेऊन आलात आणि ते तुमच्या तिजोरीमध्ये यथाशक्ती पूजा करून जर ठेवली तर त्याचा तुम्हाला जास्त फायदा हा बघायला मिळणार आहे. मित्रांनो, हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष असं महत्त्व आहे आणि या महिन्यामध्ये केलेले हर एक उपाय असतील, पूजापाठ असेल, ते तुम्हाला वर्षभर आयुष्यभर तुम्हाला त्याचा दुगणित लाभ हा होत असतो. श्रावणी सोमवार फार मोठं या दिवशी स्थान आहे, कारण हा महिना महादेवांचा, देवादिदेव महादेव या जगाचे पालनहारे, या विश्वाचे जे काही निर्माते आहेत भगवान भोलेनाथ त्यांचा आहे. आणि उद्या या पवित्र महिन्याचा शेवटचा दिवस आहे. आपलं अख्खं आयुष्य, आपलं अख्खं वर्ष सुखासमाधानाचं जावं यासाठी तुम्हाला उद्याच्या दिवशी हे फळ जे आहे ते घरी घेऊन यायचं आहे. असा शुभ दिवस या वर्षात तरी दुसरा कोणता नसणार आहे. एवढा शुभ दिवस असतो शेवटच्या श्रावणी सोमवार. एखाद्याचं नशीब पालटण्याची सुद्धा या दिवशी जी काही आहे ती जादू असू शकते. कारण की मित्रांनो, शेवटच्या सोमवारी भगवान भोलेनाथ हे प्रसन्न मुद्रेमध्ये असतात आणि त्यांची जी जे काही भक्त असतात ते त्यांच्यावरती उद्याच्या दिवशी जी काही पूजापाठ करत असतात त्यामुळे ते अत्यंत पवित्र पवित्र स्थानातून आपल्यापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करत असतात आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धीही येत असते. असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की बेलफळाचा उपाय करून तुम्ही तुमचे जीवन अगदी बदलू शकता. बेलफळाचं धार्मिक महत्त्व काय आहे? तर बेलफळाला संस्कृतमध्ये बिल्व असं म्हणतात. पुराणात असं म्हटलं आहे की बिल्वपत्र, बिल्वफळ हे महादेवांना अतिशय प्रिय आहे. बेलफळ हे देवी लक्ष्मीचं स्वरूप मानलं गेलेलं आहे. बेलाचे झाड पार्वती माते समान मानलं जातं. बेलाचे फळ घरात आणल्याने सुखसमृद्धी, धनलक्ष्मी आणि सुखसमाधान आपल्याला मिळत असतं. तर मित्रांनो, या बेलाच्या फळाशी निगडीत अशी कथा आहे जी शिवपुराणामध्ये सांगितलेली आहे. पौराणिक कथेनुसार एकदा पार्वती मातेने महादेवांना विचारलं की नाथ, तुमचं पूजन करणाऱ्या भक्तांना तुमची कृपा मिळते, पण लक्ष्मीचा वास त्यांच्या घरी कसा होईल? तेव्हा भोलेनाथ म्हणाले, ज्या भक्ताने माझ्या आराधनेत बेलफळ अर्पण केलं त्याच्या घरी लक्ष्मी नांदेल, त्यांच्या पिढ्यानपिढ्या सुखात जातील, एवढा मी त्यांना आशीर्वाद देणार आहे. तर मित्रांनो, अशी कथा जी आहे ती प्रचलित आहे. त्यामुळे तुम्हाला या दिवशी जी आहे ती बेलफळ घरी आणायचं आहे आणि त्यामुळे तुमचं दरिद्र नाहीसे होतं, त्यां तुमच्या घरामध्ये अखंड धनधान्याचा वर्षाव होईल असं देखील शिवपुराणामध्ये सांगितलं गेलेलं आहे. तर या बेलफळा घरात आणण्याचे फायदे काय आहेत? तर तुमची आर्थिक प्रगती होणार आहे, आरोग्य चांगलं लाभणार आहे, सौभाग्यामध्ये वर वृद्धी होणार आहे आणि पितृदोषचं निवारणसुद्धा या बेलफळामध्ये होणार आहे. शांती व सुख लाभणार आहे.
हे सारे जे काही फायदे आहेत या बेलफळाचे फायदे आहेत मित्रांनो. त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, उद्या म्हणजे शेवटच्या सोमवारी सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करून तुम्हाला पहिले तर शिवभोलेनाथांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. भगवान भोलेनाथांना तुम्हाला अभिषेक घालायचा आहे, त्यांना दूध, जल, बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर बेलफळ घेऊन त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. एका ताटामध्ये शिवलिंगाला स्पर्श करून ते बेलपत्र तुम्हाला ठेवायचं आहे. त्याच्यावरती तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे किंवा ओम काढायचं आहे. त्यानंतर हळद, फूल, अक्षदा, नैवेद्य वगैरे दाखवून हे बेल फ फळ जे आहे ते तुम्हाला एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि तो कपडा जो आहे ओम नमः शिवाय जप करत, माता लक्ष्मीचा जप करत, पार्वती मातेचा जप करत तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे आणि आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी जी काही तुमची मनोकामना आहे ती मागायची आहे. तर घराच्या मंदिरात किंवा पवित्र ठिकाणी हे तुम्ही ठेवू शकता आणि मनातल्या मनात ओम नमः शिवाय असा जप तुम्हाला करायचा आहे. लक्षात ठेवा, बेलपत्र कधीच वाईट हेतूने, रागाने किंवा लोभाने घरी आणू नका. भक्तिभावाने आणलेलं फळ कधीच भक्तिभावाने आणलेलं फळच फलदायी ठरत असतं, वस्तू नव्हे. उद्याचा दिवस तुमच्यासाठी आयुष्य बदलणारा ठरू शकतो. फक्त एक बेलपत्र आणा आणि ते महादेवांना अर्पण करून मग आपल्या घरात ठेवा. हे एक साधा आणि प्रभावी असा उपाय आहे जो आपल्याला आपलं नशीब उजळण्यासाठी मदत करत असतो. तर उद्याचा शेवटचा सोमवार आपल्या सर्वांसाठी शुभ शुभ आणि मंगलकारी जावो हीच महादेवांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आपल्यावर त्यांची सदैव कृपा राहावी, आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी आणि शांती लाभावी, तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं हीच माझी महादेवाचरणी प्रार्थना. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.